गोड असं चिंतन आज या ठिकाणी ऐकायला मिळालं. भक्ती, ज्ञान, वैराग्याचं दर्शन झालं. तसं वास्तविक पाहता भरत भेट, भेटी अनेक घडल्या असतील, होत असतील, पण भेट म्हटलं की भरत भेट सगळ्यात <clears throat> समोर येते. महाभारतात भेट झाली सुदामा आणि श्रीकृष्णाची, आणि रामायणात भेट झाली प्रभूची आणि भरताची. अशी भरत भेट अतिशय अद्वितीय आहे. त्या भेटीमध्ये दोन भाऊ भेटतायत, पण भांडण असं आहे की हा म्हणतो तू राज्य या ठिकाणी चालव आणि तो म्हणतो तू राज्य चालव. मला राज्य पाहिजे याच्यासाठी भांडणारे पदोपदी आहेत, पण राज्य मला नको, हे राज्य तुझं आहे, माझं नाही. दुसरा भाऊ म्हणतो हे राज्य तुझं आहे, माझं नाही. असं भांडण हे विरळ आणि कुठेतरी असं एकमेव आहे की राज्य तुझं आहे, माझं नाही. मला असं वाटतंय हे भांडण आपल्या घरोघरी लागलं पाहिजे. वाटणी होताना सुद्धा लहान भाऊ म्हटला पाहिजे की दादा तू आत्तापर्यंत सगळा प्रपंच केला, सर्वांचं या ठिकाणी केलं, असं करणं वाटणी करताना तुला 1 एकर जास्त घे. थोरला भाऊ म्हटला पाहिजे असं नाही अरे तू माझ्यापेक्षा लहान आहे, तुला अजून प्रपंचातलं काही कळत नाही, मी करताय, तू लहान आहे, तुला 1 एकर जास्त राहू दे. 1 एकर लहान्या भावाने जास्त देण्यासाठी भांडावं थोरल्या भावाला, आणि थोरल्या भावाने लहान्या भावाला 1 एकर जास्त देण्यासाठी भांडावं. असं भांडण आपल्या घरी लागलं पाहिजे तर रामायण सार्थक झालं. आता मला असं वाटतं असं भांडण जर आपल्या घरी सुरू झालं तर कोर्टातली भांडणं संपली, मग कोर्टात कशाला जायचं कोणी? आज आपला समाज जवळजवळ कोर्टात जर कशासाठी असेल तर बांधासाठी. भाऊ म्हणतो माझ्याकडे हा सरकला, तो म्हणतो माझ्या, कोणीच कोणाकडे सरकलेलं नसतं, फक्त डोकं सरकलेलं असतं आपलं. त्या गुंठ्यापायी त्या बांधापायी काही मिळणार नाही. परंतु आपलं खऱ्या अर्थाने जीवन, आपली बुद्धी सुपीक व्हावी, सुंदर व्हावी, यासाठी रामायण ऐकायचं. रामायणातलं काय दर्शन आहे बघा, एक एक पात्र किती सुंदर आहे. जटायूसारखं जीवन आपण ऐकलं की प्रभू दिव्य देह द्यायला तयार आहेत, तरीसुद्धा जटायूनं सांगितलं आता याच देहाने तुझी प्राप्ती झाली, आता दिव्य देऊन घेऊन काय करायचं, याजसाठी केला होता अट्टहास. किती वैराग्य आहे महाराज, एवढं सगळं मिळत असताना सुद्धा तो शेवट साधता येणं याला जीवन म्हणतात. एक एक पात्र आहे. आता महाराजांच्या मुखातून आपण सुंदर असं ऐकत आहात आणि त्यांनी ते खरंच लवकर अवगत केलं. कथेला त्यांनी माझी साथ केली असेल, माझ्याबरोबर आहेत, हा सगळा जरी भाग असला आणि सगळीच मंडळी जरी म्हणत असेल आम्ही गुरुजीमुळे बोलतो, गुरुजीमुळे, मी यांना काही शिकवलं नाही, यांना काही सांगितलं नाही, फक्त सोबत आहे एवढंच आहे. परंतु त्यांचा मोठेपणा आहे ते असं म्हणतात, पण त्याला तसं फारसं काही अर्थ नाही. त्यांच्यासारखाच मीही एक परमार्थिक साधक आहे, या रस्त्याने चाललेला एक पाईक आहे आणि त्या रस्त्याने कोणाला तरी बोटाला धरावं एवढाच एक मला छंद आहे. एखादी व्यक्ती त्याच्याकडे असणारं कौशल्य, पवार सरांची माझी भेट झाली, बोलण्यातला त्यांचा तो भारदस्तपणा मला भावला. म्हटलं पवार सर, तुमच्या या वाणीचा उपयोग समाजाला झाला पाहिजे. इतरत्र किती तुम्ही बोललात तरी त्या बोलण्याची गणना वाचाळत होईल, परंतु इकडे मात्र तुम्ही हरिनामाचं जर बोलू लागलात तर ती वाणी तुमची वेदवाणी ठरेल. आणि म्हणून त्या वाणीचा उपयोग आज समाजाला होऊ लागला. आता सर्वत्र प्रवचनं सरांचे होतात आणि मलाही ऐकायला येतं की अतिशय सुंदर असं प्रवचन पवार सरांचं झालं. त्यावेळेस मलाही खूप समाधान वाटतं की आपल्याजवळ असणाऱ्या माणसांचं समाजाने कौतुक करावं, शिवाजी महाराजांनी या ठिकाणी कथा करावी आणि कुणीतरी मला येऊन सांगावं की इतकं सुंदर बोलले महाराज, असं वाटत होतं गुरुजीच बोलत होते. यापेक्षा काय मोठेपण असतं महाराज? आपल्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थाने मोठेपणा तेव्हाच निर्माण होतो, आपल्यापेक्षाही माणसं आपली मोठी झाली पाहिजे. नाहीतरी आयुष्यामध्ये मोठं त्यालाच होता येतं की ज्याला दुसरी माणसं मोठी होताना पाहता येतं. आपल्या जीवनात कदाचित तो वीक पॉईंट असतो, आपल्याला मोठेपण सहन होत नाही. कुठेतरी संसारात जगत असताना आपल्याला त्याची थोडी ॲलर्जी असते, पण ते जर आपल्याला बाजूला करता आलं, नाहीतरी मोठं होण्याचा अतिशय साधा सर सोपा मार्ग कोणता असेल, फक्त दुसऱ्याला मोठं करत राहायचं, आपण आपोआप मोठे होतो. आणि जीवनातलं हे एक वर्म आहे. असो या पद्धतीने या ठिकाणी ही माणसं गुरुकुलाच्या निमित्ताने एकत्रित येतात. त्या ठिकाणी चर्चा होते. आमचे बनकर सर सुंदर विचारसागर सांगतात, ऐकायला मिळतो. वेगवेगळ्या ग्रंथाचा त्यांचा अभ्यास आहे, सुंदर प्रवचन कीर्तन करतात. हे आपल्याच परिसरातली माणसं आहेत आणि आपल्या परिसरामध्ये ही माणसं परिसरूपानं निर्माण होणं म्हणजे आपलं सोनं होणं आहे. नाहीतर कथाकार आणायची एवढी सामान्य गोष्ट आहे का कल्याण महाराज? तुम्ही कथाकारांना विचारून बघा कथेची भाव म्हणजे पैसा किती लागतो, नाही का? कथा करायची म्हटल्याच्या नंतर लाखात बोलावं लागतं, लाखो रुपये लागतात कथा करायला. आता जवळ आहे ते कसं असतं, तो एक दोष सांगितला शास्त्रात सुद्धा, जवळच्याची किंमत कळत नाही माणसाला. आणि सगळ्याच गोष्टीचे जे जे जवळ आहे ते अजिबात माणसाला त्याचं महत्त्व कळत नाही. जवळची माणसं कळत नाही, जवळचं मोठेपण कळत नाही, जवळचा परमात्मा सुद्धा कळत नाही. असता मी हृदयामध्ये रामो, सर्व सुखाचा आराम, तिथूनच सुरुवात आहे आपली. जवळचं आपल्याला काहीच लक्षात येत नाही. तसंच आहे आपल्याजवळ ही माणसं आहेत, जपली पाहिजेत. मी कौतुक करेल तोडकर मंडळींचं आणि आपले सर्व मंगरुळ मंडळीचं. माझं भागवत पहिल्यांदा कथा पावसात तुम्ही अतिशय त्रास घेऊन, म्हणजे मंडप बांधायला चार चार जण पळायचे हे पाऊस आला की, हां गणपतीच्या वेळेस. आणि माझी दुसरीच भागवत कथा होती. गावाकडे कथा केली ना, मला वाटतं कल्याण महाराजांचा आमचाच विषय झाला. म्हटलं करू भागवत, पण पाऊस सुरू झाला. मग दररोज त्या पावसातून बसण्यासाठी जागा वाचायला प्रयत्न करावा लागायचा, कापड बांधावं लागायचे. पण ही धावपळ करून भागवत केलं. पण तुमच्याकडे केलेलं भागवत तसं माझं बाहेरगावी झालेलं पहिलंच भागवत. पण योग असा आला की 10,000 लोकांच्या समोर भागवत कथा करायची संधी प्राप्त झाली.
म्हणजे कोणतंही रोपटं छोटंसंच असतं, पण बघा आम्ही सीतारामगडावर महाराजही होते, 10-12 हजार लोक असायचे कथेला आणि सुंदर सुंदर ठिकाणी कथा करण्याचा योग आला. पण सुरुवात तुमच्यामुळे झाली म्हणून आम्ही तुम्हालाही विसरत नाही. जशी ती कर्नाटकची राजधानी बंगळूर, तशी माझी राजधानी मंगळूर. ते मंगळूरमध्ये आल्याबरोबर मी खानापूरला आल्यामुळे मंगळूर हे गाव आणि आमची गुरुबंधू सगळी उमरेकरांची गादी, त्याच्याशी असणारी ही निष्ठावान मंडळी आणि मी त्यांच्याच फडातला असल्या कारणानं एक नाळ जोडली गेली. ते आपण म्हणतो ना, माझे जातीचे माझं भेटू कोणी, आवडीची धनी फेडावया. आणि म्हणून कुठेतरी आपल्याच गुरुकुलातली माणसं भेटली, त्यातून इथेच तसा परमार्थ वाढीस लागला. त्या दिवशी आमचे सुनील महाराज म्हटले, काल्याचं कीर्तन चांगलं बरं का, आम्ही सगळे सिस्टीम वगैरे आणले, आता काय करायला हरकत नाही. म्हटलं तुमचं वेडं वाकडं होतं तेव्हा नाही नाही म्हटलं मी, एकच माईक होता तरी पण आलो, नाही म्हणण्याचं काही कारण नाही. त्यामुळं तुमचं काला असेल, तुमची सेवा असेल, ही पैसा किंवा हा मानपान ह्या सगळ्या गौण बाबी आहेत. इथं सेवा करायला मिळते, हेच आम्ही आमचं भाग्य समजतो. महाराजांनाही ती कृतज्ञता नक्कीच आहे की आपल्या भूमीमध्ये खऱ्या अर्थाने जगाने किती शाबासकी देऊ द्या, आपली माणसं जेव्हा आपल्याला आपलं म्हणतात ना, तो आनंद वेगळा असतो. उगा जगाने सन्मान करावा आणि घरी आल्याच्या नंतर चहाच नाही मिळाला तर काय उपयोग आहे घरचा. तसं आम्ही जगात किती सांगत फिरलो, कथा करत असलो तरी जर समजा तुम्ही आम्हाला जर म्हटलेच नाही कोणी कथा करा किंवा कथा करायत, कोणी सन्मानच केला नाही, तर त्यालाही काही मोठेपणाला अर्थ राहत नाही. म्हणून तुमचंही कौतुक आहे, तुम्हालाही धन्यवाद दिले पाहिजे की आपण आपल्याच जवळच्या माणसाला हेरलं आणि सुंदर अशी माणसं थोडी आहेत, नाहीतरी थोडी असावीत जास्त असावीत हा भाग वेगळा आहे, पण सुरुवात होते पहिलाच.